स्नेही मित्र आदरणीय तालुक्याचे काँग्रेस तालुक्याचे तालुकाध्यक्ष, बँकेचे संचालक मारुती पांडेसाहेब, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक आणि ज्यांच्यामुळं आज जळकोट शहर अगदी शांततेत व्यवस्थितशीरपणे सगळं काही चालतं असे आमचे आधारस्तंभ आदरणीय मन्मथाप्पा किडे साहेब, त्याचबरोबर माझे स्नेही मित्र आमचे मार्गदर्शक ओमकारजी धुशेट्टे सर, त्याचबरोबर या जळकोट नगरीच्या प्रथम नागरिक तथा प्रतिनिधी महिला आमच्या ताई कांबळेताई, त्याचबरोबर आमच्या गवळीताई, त्याचबरोबर आमचे संग्रामजी नामवाड, सचिनजी सिद्धेश्वरे, पिराजी काका कोकणे आणि माझे गुरुवरी आदरणीय संपतराव शिंगाडे सर, माझे गुरुवरी आदरणीय सी एम कांबळे सर, व्यासपीठावर असलेले सोहेल बागवान, इथे सर्व जयंती समिती. आताच कोकणे सरांनी त्यांच्या प्रस्तावनामध्येच टिपू सुलतान यांच्याबद्दल सर्व माहिती दिली. आता प्रश्न असा पडला की आता माहिती काय द्यायची? त्यांनी सर्व प्रस्तावनामध्ये सांगितले की टिपू सुलतान काय होते, त्यांच्या वडिलांचं काय नाव होतं, त्यांच्या आईचं काय नाव होतं, त्यांनी कुठले कुठले युद्ध वगैरे लढली, काय काय झालं काय नाही. मला असं काही फार बोलायचं नाही. आता मी ह्या विषय थोडंसं बाजूला ठेवून मला तुमच्याशी हितगुज साधायचं आहे आणि व्यासपीठ मिळणं खूप गरजेचं असतं, ते मला मिळाले. आणि जर का मला काही बोलायचं होतं तर ते व्यासपीठावरनं बोलायचं होतं. प्रथमतः मी पहिल्यांदाच तुम्हा सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि माफी मागतो जर माझ्या बोलण्यातनं काही तुमचे मन दुखवत असतील तर, पण मी सत्यच बोलणार आहे. तुम्ही खरंच टिपू सुलतान यांची जयंती साजरी करता, पण यांच्या विचारावरती आपण किती वागतो हे खूप महत्वाचं आहे. आपण त्यांचे विचार किती आत्मसात करतो हे खूप महत्वाचं आहे. टिपू सुलतान यांना त्यांच्या बालपण वयामध्ये गाजी खान नावाच्या एका अधिकाऱ्यानं शिक्षण दिलं. त्यांचे जे वडील होते हैदर अली, हे खूप मोठे सुलतान होते म्हैसूरचे. आणि त्यांनी सांगितलं की गाजी खान, तुम्ही ह्या माझ्या सुलतानला, बहादूर सुलतानला चांगल्या पद्धतीचं शिक्षण द्या की तो ही माझी सल्तनत सांभाळेल. मुलगा जन्माला येणं हे खूप मोठं आनंदाची गोष्ट आहे, पण आलेला मुलगा जन्माला त्याचं जे काही पाठीमागचं सगळं राज्यकारभार आहे, जे शासन आहे ते चालवणारा आणि ते शासक चांगल्या पद्धतीने चालवणारा मुलगा जन्माला पाहिजे, नुसतं जन्मून जमत नाही. म्हणून त्यांनी गाजी खानला सांगितलं की तुम्ही याला चांगल्या पद्धतीचं शिक्षण द्या, हे जे मी म्हैसूर बनवलंय या म्हैसूरला टिकवणारा शासक मला हवा आहे. आणि तेव्हा गाजी खानने त्यांना तशा पद्धतीचं शिक्षण दिलं. याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की एखाद्या मुलाला किंवा एखाद्या आपल्या घरातल्या लेकराला घडवण्यासाठी गुरुची खूप आवश्यकता असते. म्हणून पहिल्यांदा आपण गुरु निवडला पाहिजे. आणि मग प्रत्येकानं आपला गुरु निवडत असताना दोन पद्धतीने गुरु निवडला पाहिजे. एक संसारामध्ये जगत असताना तो, आणि एक आपल्या आध्यात्मिक धार्मिक पद्धतीने रीतिरिवाजाने जगणारा. म्हणून या टिपू सुलतानना त्या गाजी खानने धार्मिक शिक्षणाबरोबर शासकीय म्हणजे शासनाला कशा पद्धतीने चालवलं पाहिजे ते पण शिक्षण दिलं. आणि म्हणून टिपू सुलतान एक चांगल्या प्रकारचे राजे, एक शासक होऊ शकले, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि हीच कमतरता आजपर्यंत आता गेली सतराशे पन्नास पासून आतापर्यंत जर आपण पाहिलं तर दोनशे चौऱ्याहत्तर वर्ष झाली टिपू सुलतान यांना जन्मून, परंतु ते जन्मून नुसतं शासक राहिले नाही, तर आज आपण जळकोट सारख्या एका शहरामध्ये त्यांची जयंती साजरी करतो. आणि एखाद्याची जयंती आपण अशी उगीच साजरी करत नाही आहोत, ते काहीतरी होते म्हणून आपण साजरी करतो. असे कितीक माणसं त्यांच्या काळात जन्मले असतील, मेले असतील, आपण त्याला गाडलो असेल, पुरलो असेल, पण आपण त्यांची कधी जयंती साजरी करत नाही. पण टिपू सुलतान यांची जयंती साजरी करतो. विश्व रत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करतो. गौतम बुद्ध यांची जयंती साजरी करतो. महात्मा फुले यांची जयंती साजरी करतो. या महाराष्ट्राला स्वराज्य मिळवून दिलं शिवछत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आपण साजरी करतो. या समाजाला, या देशाला खूप मोठं एक असं समाज सुधारक चळवळ होऊन गेली, असे आमचे महात्मा बसवेश्वर यांची आम्ही जयंती साजरी करतो. अण्णाभाऊ साठे यांची आम्ही जयंती साजरी करतो. आपण हा प्रश्न डोक्यात आला पाहिजे की आपण जयंती कुणाची साजरी करतोय. अशा थोर मोठ्या माणसांची जयंती साजरी करतोय ज्यांनी समाजाला एक दिशा दिलेली आहे, जागरूक केलेलं आहे, अज्ञानापासून त्यांना दूर ठेवलेलं आहे. आणि म्हणून आज सुद्धा आज आम्हाला फार फार तर शहीद आपले टिपू सुलतान यांची जयंती साजरी करण्याचा हा फार मोठा असा काळ नाही. आपण आत्ता आता साजरा करतोय दहा वीस वर्षापासून. त्याच्या अगोदर काही माहिती नव्हते का? माहिती होते, पण त्यांचा इतिहास तशा पद्धतीने आमच्या समोर आलेला नव्हता. पण आज जर ज्या पद्धतीने इतिहास त्यांच्या आपल्या समोर येतोय तर खऱ्या अर्थानं आत्ताच आमच्या इब्राहिम सांगितले की कलाम साहेबांचा त्यांनी उल्लेख केला. एकदा नासामध्ये डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम साहेब होते. नासा हे खूप मोठं संशोधन केंद्र आहे. आता आमच्या जळकोट शहरातील इथं बरेच विद्यार्थी बसलेले आहेत, काही पालक आहेत. नासाची एक परीक्षा पण होते, पण आम्हाला त्याच्याबद्दल काही माहिती नाही. आता तो एक वेगळा विषय आहे की आपण आपल्या पाल्यांना कुठंपर्यंत, आपल्या मुलांना काय दिलं पाहिजे. तर नासामध्ये डॉक्टर ए पी अब्दुल कलाम असताना त्यांची नजर तिथल्या एका लायब्ररीकडे गेली आणि त्या लायब्ररीकडे टिपू सुलतान यांनी तयार केलेलं एक खूप मोठं रॉकेट होतं, लोखंडाच्या सहाय्याने, प्रवर्तक त्याला म्हणतात. आणि त्यांच्याकडे त्यांनी पाहिल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की हा माणूस सतराशे चौऱ्याऐंशी ते ब्याऐंशी चौऱ्याऐंशीच्या युद्धामध्ये वापर करण्यासाठी ब्रिटिशांविरुद्ध खरं स्वातंत्र्याची पहिली लढाई टिपू सुलतान यांनी लढली आपल्या भारतासाठी. आणि त्यांनी हा या रॉकेटची निर्मिती केली आणि मग त्यांचा संपूर्ण त्यांनी त्या पद्धतीने अभ्यास केला आणि खऱ्या अर्थानं डॉक्टर ए पी अब्दुल कलाम यांनी मिसाईल बनवण्याचं पहिल्यांदा जर ते कोणी त्यांच्या डोक्यात आलं असेल तर हे आमचे टिपू सुलतान यांनी बनवलेल्या रॉकेटच्या त्या नमुन्यावरती, त्या मॉडेलवरती त्यांनी मिसाईल बनवण्याचं ठरवलं. आणि म्हणून तेव्हा जाऊन डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामांना एवढा एक असा वेगळा अभिमान वाटला की या भारतामध्ये पहिल्यांदा ज्यावेळेस आम्ही इकडे अनेक लढाया लढत होतो स्वातंत्र्यासाठी, त्यावेळेस टिपू सुलतान यांनी रॉकेटची निर्मिती केली आणि ब्रिटिशांविरुद्ध लढून आम्हाला या ठिकाणी स्वातंत्र्य मिळवून दिलं. तर त्यावेळेसचं स्वातंत्र्य आणि आत्ताचं आपलं मिळवलेलं स्वातंत्र्य इंग्रजाविरुद्ध लढून ह्याच्यात काही असा फारसा बदल नाही आहे.
म्हणून मुळामध्ये डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांनी त्यांच्या रॉकेटच्या बनवण्याच्या उपक्रमावरती स्वतःचं एक मिसाईल बनवलं आणि जगामध्ये नाव केलं आणि म्हणून त्यांना आज मिसाईल मॅन म्हणून ओळखलं जातं. तसे आजही आपण आपल्या घरामधला डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम बनवू शकतो, पण आम्हाला तसं वाचन केलं पाहिजे, आम्हाला चांगल्या पद्धतीने आपल्या लेकरावरती संस्कार घडवले पाहिजे. इथं बसलेल्या माझ्या पालकांना एक प्रश्न आहे, आपण खरंच आपल्या मुलांना शाळेत पाठवून देतो, पण कितीदा आपण शाळेत जाऊन विचारतो की माझा मुलगा शाळेत आला होता का, त्याचा अभ्यास कसा चाललाय, त्याला किती मार्क आहेत, तो कोणती परीक्षा देतोय, काय करतोय? अजिबात नाही. आपण आपल्या फक्त जगण्यामध्ये व्यस्त आहोत. आणि म्हणून असं नाही, आमच्याही घरात टिपू जन्माला पाहिजे, आमच्याही घरात डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम जन्माला पाहिजे, आमच्याही घरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले पाहिजे. आणि कधी होणार आहे? आपण कधी सुधारायचं? नुसत्या जयंत्या साजऱ्या करून, मिरवणुका काढून, रॅल्या काढून आणि त्यांच्या जयंत्याला वेगवेगळे असे पुष्पहार अर्पण करून, मान्यवरांना बोलून, व्याख्यान आयोजित करून चालणार नाही. आमच्यामध्ये बदल घडून निर्माण आणावा लागेल, स्वतःमध्ये बदल करावा लागेल. आणि तो बदल करायचा असेल तर आजपासून जर आम्ही सुरुवात केली तर येणाऱ्या दहा वर्षामध्ये आपलं अख्खं आयुष्य बदललेलं दिसेल, आमच्याही घरात टिपू जन्माला झालेला दिसेल. आणि म्हणून माझं व्याख्यानाच्या निमित्ताने एवढं सांगणं आहे की पहिल्यांदा माझ्या मुस्लिम बांधवांनी आणि इतर माझ्या हिंदू बांधवांनी, सर्व समाज बांधवांनी आपल्या मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष द्या. हे पैसा, पाणी, संपत्ती ह्या सगळ्या गोष्टी व्यर्थ आहेत. शिक्षणच एकमेव आहे जे तुम्हाला स्वाभिमानानं जगवण्यासाठी शिकवतं, स्वाभिमानानं मान तुम्हाला उंच करून जगण्याला शिकवतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगून टाकले, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. पण मुळात मुद्दा असा आहे की वाघिणीचं दूध पिणंच हे पचत नाही. आतापर्यंत कोणी वाघिणीचं दूध पिलेलं नाही, खूप विषारी असतं ते. जर दूध माणसानं पिलं तर ते जगत नाही, माणूस मरतो. परंतु त्यांनी त्याचं काय विशेषण वापरलं असेल माहिती आहे? वाघिणीचं दूधच पिणं शक्य नाही. वाघिणीला पकडून त्याचं कोणी दूध पिऊ शकतं का? म्हणून त्यांनी तशी उपमा वापरली होती की या ठिकाणी शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. एवढं साधं नाही. आम्ही चार पुस्तकं शिकले, दहावी बारावी झाली, काहीतरी इकडचं तिकडचं आम्ही डिग्रीचं शिक्षण घेतलं आणि प्रत्येकाच्या मनामध्ये एक वाक्य लपलंय भिडे साहेब की शिक्षण म्हणजे नोकरी, शिक्षण झालं की नोकरीच पाहिजे. मग आमच्या समाजामध्ये तर असं आहे पांडे साहेब की क्या करने का है पढ़ के, नौकरी है क्या, अपने को नौकरी मिलतीच नहीं तो पढ़ने का क्यों? अरे बाबा, शिक्षण घेतलं म्हणजे नोकरीच मिळावी असं नाहीये. तुझ्या मेंदूचे दरवाजे उघडतात, तुला बोलावं कसं, चालावं कसं, राहावं कसं, वागावं कसं हे कळतं. आणि हे शिक्षणासाठी ते पुस्तके वाचावे लागतात, शाळेत जावं लागतं. फक्त दहावी पास झालं आणि बारावी पास झालं असं शिक्षण घेऊन आम्हाला जमणार नाही. तुम्हाला थोडंसं वाईट वाटेल पण मी खरं सांगतो, आज माझा बांधव, माझा समाज हा शिक्षणापासनं मी तर म्हणेन शंभर वर्ष मागे आहे. शंभर वर्ष स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झालं, पण त्याच्याही पंचवीस वर्ष मागे आहे. आता कधी, आता आम्हीच उरलोय फक्त, बाकी सगळा समाज हा हुशार झालाय, साक्षर झालाय, पुढे निघून चाललाय आणि आम्ही मात्र त्यांच्या फक्त टाळ्या वाजवण्याच्या पाठीमागे राहिलेलो आहोत. म्हणून कृपा करून माझे हात जोडून विनंती आहे, या शेर-ए.हिंद टिपू सुलतान जयंतीच्या व्याख्यानमालेच्या निमित्ताने माझी सर्वांना विनंती आहे की तुम्ही आपल्या मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष द्या. तुम्ही बघा, शिक्षण मोफत आहे, शासन कुणाचं आहे, पंतप्रधान कोण आहे, काय करायचं आपल्याला? त्या गल्लीच्या तिथं बसायचं वट्ट्यावरून, ह्यानं असं आहे, त्यानं तसं आहे, ये ऐसा आहे, उन्हे वैसा आहे. अरे तू काहीच बघू नको राजा, तू फक्त एवढंच बघ, सकाळी तुझ्या लेकराला हात धर, शाळेत सोड, शाळेतून घरी आण, त्याला काय शिकवलंय बघ, काय कळणं गेले विचार, कुठं जमलं तर क्लास लाव, ओमकार सरकार लाव, कोकणे सरकार लाव, कुठेही लाव, दोन पैसे कमवतोयस ना ते दे, आणि मुलांना चांगल्या परीक्षेत बसव. वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा आहेत, त्या स्पर्धा परीक्षेत बसवा आणि मुलांना चांगल्या पद्धतीने शिक्षण द्या आणि अधिकारी बनवा. तुमच्या जळकोट शहरातनं, जळकोट तालुक्यातनं किती अधिकारी झालेत आपले, कधी विचार केलाय आपण? किती डॉक्टर आहेत, कधी विचार केलाय? शहरातनं किती डॉक्टर झालेत, शहरातनं किती क्लास वन अधिकारी झालेत? अहो अशी एवढी कमी ताकद नाहीये. जळकोट शहरातल्या प्रत्येक मुलामध्ये एक वेगळ्या प्रकारचं टॅलेंट आहे, त्या टॅलेंटला बाहेर काढा. आम्ही कशातच पुढे नाही आहोत, आमच्या कुठल्याही स्पर्धा नाही आहेत ना आम्ही डान्समध्ये पुढे आहोत, गायनामध्ये पुढे आहोत, कुस्तीमध्ये. आमचे मुकराम मंडे सर भरपूर प्रयत्न करतात, त्यांना स्पोर्ट्सचा नाद आहे, खेळाडूचा खेळाडू वृत्ती आहे, खेळाडून पुढे यावं, त्यांचं मी बघत राहतो नेहमी व्हिडिओ. पण आपल्याही पाल्याचं काम आहे. बघा, जीवन आलंय हे तर मृत्यू अटळ आहे, मरायचं तर आहेच. हे जे वाक्य आहे ना, प्रत्येकाच्या अंगामध्ये असं वेगवेगळे संत संचारतात की आपल्याला काय करायचं, एवढं कमवून काय, सोबत काय घेऊन जायचं आहे. कोण म्हटलं असं सोबत घेऊन जाते म्हणून? कोणीही सोबत घेऊन जात नाही. पण तुम्ही कधी विचार केलाय का हो, लोक चंद्रावर चाललेत. एलन मस्क नावाचा व्यक्ती हा चंद्रावरती मनुष्य जात कशा पद्धतीने राहील ह्याच्यावरती संशोधन करतोय. एलन मस्क हा चंद्रावरती घरं बांधण्याचं स्वप्न बघतोय, तिथं मनुष्य जाती जन्माला आणण्याचं स्वप्न बघतोय. आणि आता त्यांनी अमेरिकेतल्या पाच जोड्या, रशियामधल्या पाच जोड्या, फ्रान्समधल्या पाच जोड्या चंद्रावरती नेऊन सोडल्यात. आम्हाला अजून याचं माहीतच नाहीये काही. ते कपल चंद्रावरती आहेत आणि त्या ठिकाणी मानवजातीची उत्पत्ती होते का? त्या ठिकाणी अशा पद्धतीचे आपण जे खातो, फ्रूट खातो, फळं खातो, अन्नधान्य खातो, ते तिथं उगवते का? ह्याच्यावरती संशोधन आहे. आणि आजही आम्ही म्हणतो चांद आज निकल राहत नाही. काय कमाल आहे, दुनिया कुठेच्या कुठं चालली आहे. समुद्राच्या खाली तीस हजार किलोमीटर वरती चाललेत, खनिजाचा शोध लागू लागलाय. आम्ही कुठं आहोत? म्हणजे विचार करायसारखी गोष्ट आहे. आम्ही अगदी खूपच मागे आहोत, आम्ही दुनियेच्या अगदी पाठीमागे आहोत. पृथ्वी फिरते, ह्याला माहितच नाही ह्याला फिरते ते. पृथ्वी सुद्धा फिरते, चंद्र फिरतो. हे काय फिरत असेल, हे काय प्रक्रिया आहे माहित नाही. आणि सरळ आम्ही आमचं एकच असतं ठेका, जो होगा देखा जाएगा, बस आज का दिन गुजर रहा है, बाकी कुछ नहीं है. अरे भाई, देने वाला उन्हें है, खिलाने वाला भी उन्हें है, ये काही को ला रहा बीच में. चांगले केलं बघा, एक म्हण आहे, अच्छा करा अल्लाह ने करा, बुरा करा उन्हेच करा.
कोई बुरा नहीं करता है. तेरे विचार, तेरी सोच, तेरी अक सब बुरा बुराई उधर है. बघा, स्वामी विवेकानंद सारखं जगा. विचार जर कोणाचे घ्यायचे असतील तर स्वामी विवेकानंदांचे घ्या. ते नेहमी सांगतात, "Man is known by his company." माणूस हा त्याच्या सहवासाने ओळखला जातो. तर पठाण सर जर जळकोटला आले आणि योगायोगाने जर चलत चालले, तर त्याच्यासोबत बाजूला जर एखादी जर संगीतातला माणूस चाललाय नाईन्टी मारून, माझा त्याचा काही संबंध नाही, अर्थार्थी काही संबंध नाही, फक्त पावलं मिळाले, मी बी चाललो आणि त्याने बी चाललेले. आणि दुरून जर बघितले आमच्या ओमकार सरनं, अरे पठाण सर कधीपासून, डोक्यात सहज येत. पण माझा त्यांचा काही स- संबंध नाहीये. म्हणून सहवास महत्वाचा आहे. आपण राहतोय कुठं, आपण बसतोय कुठं, आपण बोलतोय काय, आपण चालतोय काय. म्हणून कृपा करून घरी आपण राहत असताना आपल्या घरातल्या माझ्या आया बहिणींना, तुमच्या घरच्या मंडळींना, तुमच्या आईंना वार्तालाप करताना आपण कशा पद्धतीने करतो हे महत्वाचं आहे. मी मला खूप मनापासून खंत वाटते, मी आम जाहीर व्याख्यानाच्या व्यासपीठावरनं बोलतोय. हे नवीन नवीन शिव्या जे तुम्ही शिकताय ना आणि तुमच्या जे घरात देताय ना, ते तुमच्या मुलावरचे संस्कार त्या पद्धतीने पडतायत. काय गरज आहे? तुमच्या घरामध्ये एक भाऊ दुसऱ्या भावाला सहज बोलून जातो, "अबे छिनाल के, इधर आ." काय प्रकार आहे? अरे, वो बच्चा सुनेगा ना भाई? क्यों? का बरं म्हणायचं हे? कशासाठी म्हणायचं? आणि कुणाला म्हणताय, कुणाला उपदेशून बोलताय? ते ऐकतही कोण? आणि मग ही पिढी ना पिढी, पिढी ना पिढी, पिढी ना पिढी हे चलत चाललंय. म्हणून कृपा करून माझी हात जोडून विनंती आहे, मुलांच्या समोर असे शिव्या देऊ नका. तुम्हाला काही बोलायचं, रागवायचा, एकट्यात रागवा, दारं बंद करा, त्यांच्यामध्ये आपला वार्तालाप करून घ्या, पण लहान मुलांच्या समोर असे संस्कार देऊ नका. माफ करा, आमचा समाज हा संस्कारापासून खूप दूर चाललाय. बघा, खरं सांगू का? प्रेषित मोहम्मद पैगंबरांचं खूप मोठं स्वप्न होतं. प्रेषित मोहम्मद पैगंबरांच्या विचारावरती चालणारा हा माझा इस्लाम धर्म आहे. त्या धर्माचे तुम्ही पाईक आहात. आमचा इस्लाम धर्म हे सांगत नाही शिव्या द्यायचा. आमचा इस्लाम धर्म सांगत नाही इतर धर्माचा द्वेष करायचा. आमचा इस्लाम धर्म सांगत नाही इतरांचा तिरस्कार करायचा. परंतु प्रत्येक धर्मामध्ये चार दोन काही असतात, त्यांच्यामुळं आमचा बाकीचा सगळा धर्म आणि बाकीचे सगळी लोक खराब आहेत असं इतर कुणीही त्याला उपदेशून म्हणू नये, एवढीच माझी विनंती आहे. प्रत्येक धर्मामध्ये असतात, हिंदू धर्मामध्ये असतील, ईसाई धर्मामध्ये असतील, ख्रिश्चन धर्मामध्ये असतील, इस्लाम धर्मामध्ये असतील, परंतु आपण एखाद्याच्या चुकामुळे बाकीचा सगळा समाज चुकीचा आहे हे म्हणणं चुकीचं आहे. हे म्हणणं चुकीचं आहे. म्हणून हे अगोदर आपण टाळलं पाहिजे. आणि म्हणून आपणही असे कधी कोणाला चान्स नाही दिला पाहिजे की आपल्याकडे कोणी बोट दाखवेल. म्हणून जळकोट शहर अतिशय सुसंस्कृत शहर आहे. आतापर्यंत कधीच गालबोट लागलेलं नाही. माझी हात जोडून विनंती आहे, कधीही गालबोट लागेल असं आपल्याकडून काही कृत्य होऊ द्यायचं नाही आणि त्यांच्याकडूनही काही कृत्य होणार नाही अशी मला पूर्ण आशा आहे. म्हणून आपल्या शहराला एक शांततेचं शहर म्हटलं जातं. या शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीनं, किडे साहेब, माझी मनापासून इच्छा आहे की एक चांगल्या पद्धतीची ही शाळा अजून पुन्हा एकदा दर्जेदार कशा पद्धतीनं होईल. पांडे साहेब, थोडंसं बघा, कारण या जिल्हा परिषद शाळेमधनं अनेक सुसंस्कृत आणि चांगली माणसं घडलेली आहेत.
खूप दूरपर्यंत ती नावं पोहोचलेली आहे. आणि म्हणून ह्या शाळेला सुद्धा कशा पद्धतीने, कारण गोरगरिबाच्या लेकरांना शिक्षणासाठी जिल्हा परिषद शाळा आहे. पैसे भरून शिक्षणासाठी आमच्याकडे ह्या बघा, हे आमचे माझे जे समाज बांधव आहेत कुठले लाखो रुपयांची फीस भरू शकतात का? हे नाही भरू शकत. म्हणून योगायोगानं जिल्हा परिषद शाळा आपल्या जळकोटची जिवंत आहे आणि ह्याला आपण जिवंत ठेवण्यासाठी काय करता येईल, आमच्या गोरगरिबाचे लेकरं कशा पद्धतीने शिकतील, इथं शिक्षकांच्या कशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीने भरती होईल हे पण बघितलं पाहिजे. आमच्या शहरामध्ये चांगल्या पद्धतीचं आता कार्य चालू आहे. आज माझ्या ह्या तमाम टिपू सुलतान जयंतीच्या समितीच्या सगळ्या माझ्या बांधवांनी चांगल्या पद्धतीने जयंती साजरी केली. आज वृक्षारोपणाचं काम केले, बंडे सरांनी वृक्षारोपणाचं काम केले, शौर बागवान असतील, इतर आमच्या टीमनं शालेय साहित्य वाटप केलं. सकाळी ब्लड डोनेशन कॅम्प झाले, मला वाटतं पन्नास किती बाटल्या रक्तसंकलन झालं. मागच्या वर्षी चांगल्या पद्धतीने झालेलं होतं. कुठं ना कुठं सामाजिक उपक्रम होतात. जयंती साजरी करण्याच्या पाठीमागचा हेतू हा फक्त डीजे लावणे, डान्स करणे असा नसतो, काही उद्देश वेगळे ठरतात. परंतु माझी एक मला एक खंत जाणवली पांडे साहेब की आमच्या इथल्या जळकोट शहरातल्या सो कॉल्ड जे काही मोठे, आमच्यापेक्षा मोठे आहेत, वयाने मोठे असतील, समाजामध्ये ज्यांचं स्थान आहे, या लोकांनी सुद्धा ह्या मुलांना प्रेरणा दिली पाहिजे, थोडंसं यांच्यासोबत सहकार्यानं सहकार्याच्या भावनेनं राहायला पाहिजे, ह्यांना सुद्धा मदत केली पाहिजे. असं होत नाही ओमकार सर, हे व्हायला पाहिजे. आमच्याही समाजातील चांगल्या पुढाऱ्यांनी, चांगल्या लोकांनी. आता त्यांचा गैरसमज असाही असेल की आमच्या जयंतीच्या काही मुलांचं चुकलंही असेल, चुकतंय, वय चुकायचंच आहे ना, आता चुकतील तर मग काय म्हातारपणात चुकतील का? चुकत असेल तर त्याला समजावून सांगितलं पाहिजे, अरे तुम जयंती मनाव लेकिन ये गलत कर रहे, ये सही कर रहे, सांगितलं पाहिजे. नाही नाही वो जयंती ऐसा करते, नाचतेच रहते, अरे ठीक आहे ना, आनंद उत्सव त्यांना आहे तर साजरा करू देत ना, पण आमच्याही मुलांचा थोडासा आनंदाचा पारा वेगळ्या पद्धतीने चालू नये. आणि अजून एक आहे, तुम्ही जर स्वतःला इस्लाम धर्माचे मुस्लिम म्हणून, पाईक म्हणून जर प्रेषित मोहम्मद पैगंबरांच्या विचारावर चालणारे असाल तर तुम्हाला शपथ आहे त्या इस्लाम धर्माची, तुम्ही त्या ड्रिंकच्या नादी लागायचं नाही, काय अजिबात नाही. ते आम्हाला अधर्म आहे, ते आम्हाला चालत नाही, त्याच्याशी आपलं वैर आहे, त्याच्या वाट्याला तुम्ही जाऊ नका, स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. इतर लोकांकडे बघून आपण ते अनुकरण करायचं नाहीये. आपल्याला दारू हराम आहे, बाकीच्या गोष्टी हराम हलाल कळतात, मग दारू कळत नाही का? दारू का बरं प्यायची, कशासाठी प्यायची, त्याच्यानं कुणाचं भलं झालंय, ही सुद्धा गोष्ट तुमच्या लक्षात राहू द्या. तरुण तरुण मुलं त्याच्या आहारी चाललेत, त्याच्या नादी लागू लागलेत. अहो काय तुमचं असेच होते का आमचे शहीद टिपू सुलतान? असं समोर एकदा जंगलामध्ये वाघ आला तर वाघाच्या जबड्यात हात घालून फाडणारे आमचे शेर टिपू सुलतान होते. तुम्ही त्यांची जयंती साजरी करता आणि तुम्हाला नीट चालता येत नाही, मग ही कसली जयंती साजरी करायची आपण? त्यांच्याकडे बघून त्यांच्या विचाराचे तर ऍटलिस्ट कमीत कमी त्यांचे विचार तरी मनात येऊ द्या. अहो वाघाला मारणारा माणूस, त्यांना कसं काय ते लकब म्हणतात हिंदीमध्ये, त्यांना कसं काय विशेषण वापरलं असेल. टिपूचा अर्थ आत्ताच कोकणे सरांनी सांगितले, कन्नडमध्ये वाघ असा होतो, शेर.
म्हणून त्याला टिपूचा लकब दिला. त्या माणसानं टिपूचा जबडा फाडला आणि तुम्ही मात्र इथं काय करताय? हे चुकीचं आहे. असं अजिबात नाही करायचं. तुम्हाला डान्स करायचा आहे बिंदास करा, डीजे लावायचा बिंदास, पण हे ड्रिंक वगैरे करायचं नाही, दारूच्या आहारी जायचं नाही, कुणाचं तरी बघून अनुकरण करायचं नाही, इतर लोकांचं अनुकरण करायचं नाही. त्यांनी त्यांच्या जयंतीमध्ये अशी करतात साजरी, आम्ही बी अशीच करू. शर्यत आहे का इथं? पहिला दुसरा यायचा आहे का जयंत्या साजऱ्या करण्यामध्ये? त्यांची जयंती लई जोरात निघाली, मी ह्यांच्यापेक्षा भारी जयंती काढतो. त्यांचा डीजे किती होता? एवढा होता, माझा डीजे त्याच्यापेक्षा भारी. काय करायचं आपल्याला? भारतरत्न पुरस्कार देणार आहे कोणी? पद्मभूषण पुरस्कार देणार आहे? लाखो करोडोचं तुम्हाला कोणी सन्मान देणार? अजिबात नाही. काय करायचं आहे? आपला आनंद आपण साजरा करायचा, चांगल्या पद्धतीने साजरा करायचा. म्हणून कृपा करून आपल्या मुलाबाळांकडं चांगले संस्कार देण्यासाठी, चांगले विचार पेरण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने वागलं पाहिजे, ह्याच्यासाठी आपण थोडंसं चांगल्या पुस्तकं आपल्या घरामध्ये काय करा, आपण टीव्ही ठेवतो, टीव्ही बरोबर आहे, टीव्हीच्या ऐवजी ना टीव्हीच्या बाजूला चार पुस्तकं पण ठेवा, ते वाचतील, त्याचं अनुकरण होईल. मला माहिती आहे, मला माहिती आहे जे मी बोलतोय ते थोडं पचणारं नाही, थोडं पचणारं नाहीये, थोडं कठीण जाणार आहे, हजम नाही होगा हो, थोडं वेदनादायक होईल, त्रासदायक होईल, टोचल बोचल, पण हा शादुल्ला पठाण तुमच्या नेहमी लक्षात राहील, हे लक्षात ठेवा. हे टोचल तुम्हाला थोडंसं पचणारं नाहीये, जड आहे जरा, हलकं नाहीये तेवढं, पण हे वाक्य तुम्हाला नेहमी सतावतील की थोडंसं ह्याच्यापासून दूर व्हा. चांगल्या गोष्टी, चांगले माणसं, चांगले विचार, चांगली वाट, चांगला रस्ता हे नेहमी आपल्या जीवनाला दिशा दर्शवतात. चांगल्या पद्धतीनं वागा, चांगल्या पद्धतीनं राहा. समाजामध्ये चांगले वाईट लोक असतात म्हणून तर त्याला समाज म्हणतात. सगळे चांगले राहिल्यानंतर मग कसं? अहो, त्या संत ज्ञानेश्वरांना सुद्धा वाईट म्हणणारा चांगदेव होताच की, पण संत ज्ञानेश्वरांनी काय थांबले का? त्यांची ज्ञानेश्वरी आज सगळं जग वाचतंय. तुम्हालाही माहित आहे, आमच्या इस्लाम धर्मामधल्या प्रेषित मोहम्मद पैगंबरावर सुद्धा शेण फेकलं गेलं पांडे साहेब. एका बाईनं अनाप शनाप त्यांच्यावरती आरोप घेतला तरी त्यांनी शांत राहिले. त्या इतर लोकांनी, इतर धर्मियांनी. आता विषय असा होतो की थोडंसं आमचा इस्लाम धर्म प्रचार प्रसार करत असताना थोडासा कमी पडतोय पांडे साहेब सांगण्यामध्ये, आणि म्हणून इतर धर्मीय, जसं आम्ही त्याला गैर शब्द वापरतो, गैर मुस्लिमचा अर्थ काय? आता थोडंसं मी दोन मिनिटात समजावून सांगतो. गैर मुस्लिमचा अर्थ फक्त हिंदूच असा होत नाहीये, गैर मुस्लिमचा अर्थ फक्त बौद्ध असा होत नाहीये. जो इस्लामचा कलमा मानत नाही ह्याला गैर असा शब्द आहे, त्याचा एक असा अनुयायी शब्द वापरला जातो. पण बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. आता आमची जमात येते, तबलीग जमात येते, त्यांचा काय प्रकार असतो, काय रोल असतो माहिती आहे की फक्त आमच्या इस्लाम धर्मामधली जी माणसं मस्जिदीमध्ये वेळेवर नमाजाला येत नाहीत, प्रार्थना करत नाहीत, पूजापाठला येत नाही आहेत, त्यांच्या लोकांना थोडं समजावून सांगणं की बाबा नमाजला येत चला, त्यांच्याबद्दल थोडं आचरण करा, प्रेषित मोहम्मद पैगंबर काय ते सांगतात. पण परधर्मीय, जसं आता तुम्ही आहात, तुम्हाला वाटतं बाबा हे काय म्हणत असतील, असं चौकात थांबून लोका लोकांना बोलून हे काय सांगत असतील, तर त्याच्याकडे बघण्याचा एक दृष्टिकोन वेगळा आहे. आता ती पद्धतच आहे.
कारण आम्ही प्रत्येकाला एका ठिकाणी बोलून सांगू शकत नाही, म्हणून मार्केटमध्ये कामानिमित्त लोक असतात, म्हणून ती एक वेगळी पद्धतीची आमची ती जमात असते. वर्षाला तीन वर्षाला तालुक्यात जिल्ह्याच्या ठिकाणी एक इज्तिमा घेतला जातो, म्हणजे तिथल्या मुलांना वगैरे, आणि तीन तीन सहा सहा महिन्याच्या ट्रेनिंग पिरियड त्यांना दिला जातो, त्याला जमातमध्ये पाठवलं जातं. चांगली सवय लागावी, चांगली लाईन लागावी, धर्माबद्दलचं आचरण कसं असतं, ज्ञान काय असतं. आणि हे आणि आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये तसं सांगितलंय की प्रत्येकाला आपापल्या धर्माप्रमाणे आचरण करण्याचा, जगण्याचा अधिकार आहे, आणि म्हणून ते आम्ही सांगतो आर्टिकल क्रमांक नाईन्टीन ए त्या पद्धतीने आम्ही सांगतो, पण ते त्याचा काहीतरी वेगळा अर्थ, वेगळा विषय असा मांडण्यात येतो. तर कृपा करून असंही होऊ नये म्हणून आमचाही कुठेतरी समाज कमी पडतो, नाही असं नाही आहे. दाखवण्यामध्ये, बोलण्यामध्ये, समजावून सांगण्यामध्ये कधी कधी आम्ही रागाच्या भरात काहीतरी बोलत असतो, वातावरण तसे तशा पद्धतीचं तयार होतं. तर इथं तसं नाही आहे. आमच्या जळकोट शहरामध्ये चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे. सर्व जाती धर्माचे लोक अगदी प्रेमाने वागतात, अगदी एकमेकांच्या सहकार्याने राहतात, एकमेकांना सहकार्य करतात. अशाच पद्धतीचं सहकार्य व्हावं आणि प्रत्येक वर्षी आमच्या टिपू सुलतान यांची जयंती अगदी थाटामाटात जोरात साजरी व्हावी आणि इथं प्रत्येक धर्माच्या माणसाने या जयंतीला साजरी करण्यासाठी सहकार्य करावं असं मी सगळ्यांना आवाहन करतो आणि विनंती करतो. पुढच्या वर्षी आपण यांच्यापेक्षा चांगले वक्ते बोलू, चांगल्या व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित करू. एकदा जमलंच तर पुढच्या वर्षी आपण एखाद्या विद्यार्थ्यासाठी चांगली स्पर्धा घेऊ, निबंध स्पर्धा घेऊ, वक्तृत्व स्पर्धा घेऊ, शालेय स्पर्धा काही घेता येतील का बघू, आणि एक जळकोट शहरातला वेगळा जयंतीचा आपण पायंडा आपण पाडूया. एवढंच या ठिकाणी मी सांगतो. माझ्या बोलण्यातनं काही कोणाचे मन दुखवले असतील तरी दिलगिरी व्यक्त करतो आणि एक छोटा भाऊ मोठा भाऊ समजून, कारण का शिक्षकी माझ्या पेशा आहे म्हणून मला शिकवल्याशिवाय करमत नाही. आज मी शिकवलेले माझे दोन तास राहून गेले म्हणून जरा शिकवावं असं वाटलं. प्रत्येकाला विद्यार्थी समजून मी थोडंसं चार गोष्टी बोललो असेल, काहीतरी भावनेच्या आहारात पण बोललो असेल, त्याच्याबद्दलही दिलगिरी व्यक्त करतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, या जयंती समितीच्या शब्दाला पण मान दिलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे पण आभार मानतो. सोहेल बागवान, मुस्तफा भाई, शाहूर भाई, सगळी टीम जयंतीची आमची सगळ्या टीमचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
धन्यवाद सर. अतिशय मार्मिक सरांनी बोलताना सांगितलं, टोचल बोचल आणि शब्द टोचणारेच होते आणि ती सत्य परिस्थिती आहे. सरांनी अगदी सत्य परिस्थितीवर भाष्य केलं. शिक्षणाचं महत्वही त्यांनी त्यांच्या भाषणामधून सांगितलं की शिक्षणामुळे काय होतं, बरीचशी उदाहरणंही त्यांनी दिली. धन्यवाद सर, इतक्या सविस्तरपणे तुम्ही समोर बसलेल्या सर्वांना मार्गदर्शन केलं. यानंतर आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी चला सर, यानंतर आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम या ठिकाणी मी स्वतःच घेतो. आजच्या या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून लाभलेले.